प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शालेय पोषण आहार दिला जातो. योजना योग्य पद्धतीने सुरू आहे का याची पाहणी करण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीनं शाळांच्या पोषण आहाराचे ऑडिट करण्याचा निर्णय हा नुकताच घेण्यात आलेला आहे. तर हा निर्णय घेतल्यानंतर कोणत्या सालाचे रेकॉर्ड हे तपासले जाणार आहे याविषयीची माहिती पाहण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करून घ्या. तर या संदर्भामध्ये कोणत्या प्रकारची बातमी ही आलेली आहे तर पाहूयात. बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अनुदानाच्या माध्यमातून शाळांकडून विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार दिला जातो. अनेक वेळा अनियमितता झाल्याच्या तक्रारी करण्यात येतात, परंतु ही योजना योग्य पद्धतीने सुरू आहे का याची पाहणी करण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीने 2021 ते 2024 या काळातील शाळांच्या पोषण आहाराचे ऑडिट करण्याचा निर्णय घेतला आहे. शिक्षण संचालकांनी दिलेल्या निर्देशानुसार जिल्हास्तरावर योजनेची अंमलबजावणी करताना सन 2021 ते 2024 या कालावधीतील खर्चाचे लेखापरीक्षण करण्याची एका संस्थेची नियुक्ती केली आहे. या संस्थेमार्फत राज्यासह जिल्ह्यातील योजनेस पात्र सर्व शाळांचे लेखापरीक्षण करण्यात येणार असल्याने योजनेस पात्र शाळांना एका वेब फॉर्मद्वारे माहिती भरावी लागणार आहे. शाळांनी माहिती भरताना शाळेकडील उपलब्ध सर्व अभिलेखांचा आधार घेऊन योग्य, अचूक व वस्तुनिष्ठ माहिती भरावी. शाळांनी माहिती भरल्यानंतर संस्थेमार्फत टप्प्याटप्प्याने विविध जिल्ह्याचे लेखापरीक्षण करण्यात येणार आहे. तालुकानिहाय लेखापरीक्षणाचा कार्यक्रम जिल्ह्यांना कळविण्यात येणार आहे. लेखापरीक्षणासाठी शाळांकडून कोणत्याही स्वरूपाची फी घेण्यात येणार नाही. लेखापरीक्षणासाठी सर्व शाळांची माहिती देणे अनिवार्य आहे. लेखापरीक्षणास माहिती सादर न करणाऱ्या शाळा प्रमुखांकडून दंडात्मक तसेच प्रशासकीय कारवाई करण्यात येणार आहे. तर बघा, या ठिकाणी ऑडिट होत असताना कोणकोणत्या बाबींची तपासणी होणार आहे. यामध्ये बँक पासबुक, कॅशबुकचा तपशील, तांदूळ साठा नोंदवही, इतर धान्यमाल, तांदूळ खर्च विवरण नोंदवही, शासन खाती भरणा केलेल्या रकमांच्या चलनांची प्रत, खर्चाचे वाउचर्स, उपयोगिता प्रमाणपत्रे, विद्यार्थी आरोग्य तपासणी विवरण आदी बाबींची तपासणी होणार आहे. तर शालेय पोषण आहाराचे ऑडिट 3 वर्षाची तपासणी माहिती ऑनलाईन भरण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.